एक पुन्हा पोलीस, एक सावळा पालडा पैलवान बघा आताची कुस्ती की.
शिकारी कुत्रा आहे काय?
ह्यो शिकारी कुत्रा आहे
आणि करवाडीच आहे,
अरे बापरे.
आणि ओरिजिनल कुत्रा असं आहे की ते पाळीव कुत्रींची हे कुत्रा आणलेला आहे आम्ही.
हा
रात्री त्याने एक असा म्हणजे पराने आला त्याच्यावरती असा लय पळत होता तो.
होय.
हा,
दासड लय दासड,
जाम दासड आहे.
मांडवण्याचा आहे,
त्या प्राण्याला नाश्त्यात पण पुरायचा नाही हो.
हा,
मांडवण्याचा आहे देव.
इतका गरम आहे ना तो, जबरदस्त.
हा
दिवसभर साखळीला बांधून असतो पाहुणा तो.
तर रानातच असतो तो, रानात फिरतो.
हा.
त्यांची कुत्रे बित्रे रानात समजी अशात.
दिवसभर माणूस नाही येऊन देत का?
नाही नाही नाही, बारीकच आहे.
नाही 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 टाक टाक.
घर घर
मटणाशिवाय खात नाही का?
नाही नाही, दररोज त्याला मच्छी लागती.
नाही याला मटण बिटन लागते ते काही. अरे कुत्री आम्हाला लागते ते रानात अशी. राम हे कुत्री जर नाही पडलं तर आमचं कसं काय जीवन जगल हो? त्यांच्यावर जीवन जगणं आहे. झोपलं तर ती उठवते त्या.
यात्रेचा मटणाचा रसा खाता येतो.
आधी काय येत तर मटणाचा रस्सा खातोय आणि त्याला जेवायच लागतो कुत्र्याला. मग नाव बरं खंडराव.
रामकृष्ण हरी.
नाही नाही सुधारतंय माणूस, कोणा सुधारत जसं जसं वळण दिलं चांगलं आणि चांगलं वळण आहे. आबा नानाच म्हणलं पाहिजे. दादा पाडलाय माऊली जामदाडे या काढा फोटो.
आताची कुस्ती कुठली चालू आहे?
माऊली जामदाडे आताची पैलवानची पाडला.
एक एक सावळ्याचा आहे.
एक सावळा एक हिदली एक हिदली.
आताची कुस्ती.
आताची कुस्ती चालू आहे.
हा,
हे लाल शर्टाचे जे पैलवान आहेत हे सावळा आणि पांढऱ्या शर्टावाले ते हे सापारड्यावाले पैलवान आहेत. चालू कुस्ती दहा हजाराची इनाम चालू आहे. आता कुस्ती चालू झाली बघा.
सावळा आणि सापर्डा ए- हे नामांकित पैलवान आहेत.
हा, सावळा आणि सापारडा.
पैलवान पैलवान नामांकित पैलवान आहेत हा.
हा हा, चलो दे, अशी चलू दे. हा, चितपट चितपट कुस्ती झाली तर निकाल होईल.
अरे पण एक
चितपट चितपट अजून नाही,
पण अरे माती लागली, माती नाही लागली अजून.
अजून नाही. सापा वरची पैलवान सापरण्याच आहेत, खाली लाल शर्टवाले सावळ्याचा पैलवान आहेत.
खालचा पैलवान पका चिकाटीचा आहे. अरे चिटपट.
आताची कुस्ती मार झाली झाली झाली. आताची कुस्ती मारली सापरण्यावाल्याने मारलेली.
का ते दाखवलं कशासाठी की जुन्या काळात असं व्हायचं ना, अजूनच चालू आहेच.
आमच्या किती गाव कर्जत तालुक्यात
ही कर्जत तालुक्यात या खेती जी होती ना, तिथं कुस्ती या खेतीला म्हणजे अजून होत्यात. त्या टायमापासून सापर्ड आणि सावळा आणि कल्याण हे चांगलं पहिलवान कुस्त्या खेळायचं.
आणि सावळा एक आठवण झाली.
एक आठव झाली म्हणून मी दाखवली.
हे पहिले गाव पैलवान पण जोरात असतील तसं.
हा पहिलं ना अजून आहेत दपा चार चार देऊन आहेत अजून पण आहेत. पण एक मला आठव झाली म्हणून मी दाखवलं, कारण कशी कुस्ती खेळतात ना ही दाखवलं, कारण मला चांगली आठवती या म्हणून मी खरोखर दाखवलं.
मी थोडासा खेळत होतो.
आणि मी पण चांगला खेळाडूच आहे. लहानपणापासून माझ्या आजापासून मला थोडं शिकवलं, दूध पाजलं आहे, त्यामुळे मी खेळ खेळलो.
पहिल्या तुम्ही खेळायचा कुस्त्या?
हा, चांगला खेळायचो, पण आमच्या समाजात खेळायचो.
म्हणजे आमच्या धनगर समाजात खेळायचो.
असं आखाड्यात नाही गेलो, पण आमच्या समाजात कुस्त्या राहायच्या पूर्वी.
माग माग तुम आपल्या ह्याच्यातल्या पण पोरांनी खेळल्या कुस्त्या.
हा, चांगल्या कुस्त्या व्हायच्या.
कर्जतला बरेच कुस्त्या खेळल्या.
पण नाद केला तर म्हणजे घेतला तर चांगलाच आहे आणि घ्यावा असं वाटतंय.
आमच्या धनगर समाजात एक पोपट पालवे म्हणून जन्माला एकटी आलती,
त्या आखाड्यात म्हणजे धनगर समाजात नाही पोपट पालवे होता, चांगला कुस्त्या मारायचा, एक नंबर जिंकतो होती.
एक नंबरची एकटी होती.
रायगड म्हणजे बऱ्याच त्यांनी कुस्त्या केल्या, सावळ्यापर्यंत, पनवेलपर्यंत.
सापारडा उंबारडा सगळं गाजवलं होतं.
हा, महाराष्ट्र भौतिक त्यांनी गाजवलं होतं. पोपट पालवे, मोरगाव त्यांचं.
उपाशी असते, खिचडी बनवते, खिचडी बनवते. बिराड उचललं सकाळ धरणं दुसऱ्या वावरात लय घाण झाली होती तिथं. मेंढर नुसती गाणी बसाना तर ह्यो टाइम झाला बाबा, मग लय ऊन लागायला लागलं. मग आता झाडाच्या सावलीला म्हणलं खिचडी बनव.
हे असं झाड आहे.
हम्म उन्हात थर निघा ना बिराडा मोर. मग इथं चूल भांडी घासली, इथंच खरकाटी सकाळची, आणि इथं चूल पेटवली. आणि आता इथं खिचडी बनवायचं चाललं. मिरची चिरते आपली खिचडीला. आता नाही वाटीत बिटीत बसत, आपले साधे सोपीच ऊन झाले मरणाची करते.
आता ऊन पण लय आहे इकडं.
हम्म ऊन बी लई.
ह्यो कोकणाचा भाग.
मेंढर गेले हालून, स्वयंपाक करता करता बिराड उचललं मोर.
आमचा वाडा असा डोंगरात आहे, त्याच्यामुळं इकडं गरम पण लय होतं.
तर एका वावरात दुसऱ्याच वावरात लगेच बांधाच्या वरच उचललंय, पण लय घाण झाली उन्हाच्या आधी म्हणलं उचलाव.
आता आता मिरच्या चिरती का.
आपली अशी साधी सोपी मिरच्या चिरून करते. आता बटाटा चिरला, आता मिरच्या चिरते. ते टाइम झाला उपासाचं करायला. हे काम बघता बघता खूप मेंढर गेली हालून, कोकरी धरली
वाडा त्या खालच्या वावरात होता, आज आला वरच्या वावरात आला.
तिकडे उचललाय. ते वाईस बदलून बदलून उचललं म्हणजे मेंढराला बी बरं वाटतं ना.
बकरी बसत बकरी बसत नाहीत संध्याकाळची, त्याच्यामुळं
हम्म गाणे मग ते लईच वेगळं वाटतंय.
आता उपास असतो अं, बिराडावल्या बायांना
मंगळवार आपला असतो,
करावं लागतं असं.
आपला धरायचा.
आता किती वाजलेत काकू?
अरे बारा वाजून गेले असते ना,
बारा वाजले तरी उपासाचं अजून झालं नाही.
झालं नाही का आता करते भांडी घासली,
आता शिक चालेल. आता जाळ लागलाय चांगला. मिरच्या टाकल्या त्या.
अशा तळून घेते.
इथं बटाटा चिरल्या ते आहेत काय काकू त्यात?
काय ते काय बटाटा चिरलंय, मिरची टाकली, तेलाची बाटली आहे. खिचडी भिजाय घातलेली का असं रानातलं, हे रानातलं आपलं काय करतो बाबा.
ही खिचडी आहे साबुदाणा.
उन्हाला पारा नाही, कसलं ऊन झालंय नुसतं बाहेर दम दरवा. आणि आबा गेला मेंढरा का, आता मेंढर गेली हालून. आता
काकू जळायला लागतात का?
मग सावली नाही तरी जळायला लागते. शिळी ठेवली एक बांधून, तिला अजून खायला आणायचं. त्या डोळ्याला झाले काय म्हणतात वारूळ बसली वारूळ.
तिथे
अहो तिला डागली बिगली पण आता तिला आराम करायला ठेवली घरी. आता दोन तीन दिवस झालं घरची शिळी झाली मोकळी तर आहे, नाही तर मग काय इकायची बारी आहे ना एवढी चांगली शिळी. काल मी तीन गुरं घरी होती, एक शिळी त्यांना खायला आणून टाकलं. तर मळा त्यात आणली वाज मका. मग तीन वाजता समजीच सोडली मेंढरा आल्यावर चरून रानातून, मळ्यामध्ये आल्यावर दिली सोडून.
आता बटाटा टाकलाय.
तो बाय काय करायचं आपले रानात काय असे समजा काय आहे का टाइम आव समजा उरकन तवा करायचं. बाय बघू मग दाना गेला का हे बारीक केलं असं गलासात आता ते टाकते. कवा पाट आहे बारका आपला दगडाचा, पण आता काय त्याच्यावर नाही बघितला, नाही वाटायला घेतला आपलं ह्यातच केलं.
तो कुठे शेंगदाण्याचा?
शेंगदाण्याचा कुठे घेतला मिक्स करून त्या खिचडी.
आता ह्याच्यावर दिवस काढायचा ना काकू?
ह्याच्यावर दिवस काढायला. काल त्या मळ्यातनं मिरची आणल्या होत्या हिरव्या वाजवून चार खिचडीला, जाऊ द्या उपाशी खिचडी लावते ना.
आमच्यापासून माझं गाव लांब अं, लांबच आहे जरा.
गाव लांब आहे ना, कवा जायचं गावात. म्हणजे गुरांना वासरांना खायला आणाय गेली शिळीला, त्या दोन तीन जनावर बांधलेले त्यांना खायला आणाय गेली, त्याच्या मिरची आणल्या होत्या खिचडी करायला, तेच घातल्या त्या खिचडी.
इथं बिराड आहे. इथं होतं पहिलं बिराड, ते आता इथं आणलंय.
गावात टायमावर संपलं म्हणजे भेटत बी नाही आपलं, अशीच चालता चालत करून घ्यायचं. एक असू दे एक नसते.
करड गेली ती त्यांच्या मेंढरात, मेंढरा हालून गेल्यावर पोरांनी आणली जाऊन दोन तीन दोन करड एक कुकर ती अर्जाने जाऊन आणली. मेंढर हालून गेली आणि गेली त्यांच्यात पळत ब- घरी ठेवलेली बारकी. बरं बघितलं नाही तर गेली असते ना रानात बसून विसून राहिली असते.
ऊन लय लागतंय म्हणून झाडाच्या सावलीला काकू करतीया खिचडी.
लय लागते ऊन.
साखर टाकली.
साखर टाकल्या मग बाई लागते चांगली खिचडी. आपली साधं सोपं जेव्हा बटाटा घातला मिरची चिरली बनवली.
आपल्या बेराडाव जेवढं आहे तेवढ्यातच बनवलंय काकूनी.
बिराडाव काय असन तेवढ्यात आपली बनवून घेतली.
एकदम साधी सोपी खिचडीची रेसिपी बनवली.
संध्याकाळी आठ आठ नऊ वाजतील नऊ वाजतील जेवण व्हायला, जेवण उपास सोडायला. पाणी आणायचं इथं नाला जो होता वापराय भेटायचं पाणी, आता पार ते मटावून पाणी आणायला लागते.
मग आता नाल्याचं पण नाल्याचं पण पाणी आता कमी झाले.
तर मित्रांनो झालं आपलं दोन दिवस आहे, सुट्टी संपली, परत निघालो पुण्याला. जाताना एकटाच, येताना सानिका होती माझ्याबरोबर. सानिका इथं झाले वाड्यावरती एक दोन एक दहा दहा पंधरा दिवस राहील ती. आणि नंतर आता सुट्ट्या चालू आहेत ना मे मध्ये, त्याच्यामुळं ती राहणार आहे इथंच. मी चाललोय परत, मला आज रात्री ऑफिस आहे परत, सो मी परत चाललो. ऊन एवढं बेकार आहे त्याच्यामुळं जरा छत्री बॅगमध्ये असते छोटीवाली कॉम्पॅक्ट. बा तसं मासेमारी चालली. नाल्याचं पाणी गेलंय ना त्याच्यामुळे मासं मारतायत. दोन पंचवीसची चेन्नई एक्सप्रेस आहे, साडेचार पर्यंत पुण्यात जाईल. जाऊ जरा थोडा आराम करू, रात्री दहाच्या शिफ्टला परत ऑफिसला जाऊ. मेंढरं गेलेत पुढं रानात, भेटले तर भेटतील.
अवघड आहे एवढ्या उन्हात फिरणं पण बकऱ्याच्या पाठीमागं. केलं आपल्या जुन्या लोकांनी, इथून पुढं होणार पण नाही. आणि त्याच्यात बऱ्याच गोष्टी चॅलेंज आहेत, प्रत्येकाच्या व्यवसायामध्ये चॅलेंज आहे. चॅलेंजिंग लाईफ कोणाची नाही, कोणता पण असू दे, जॉब असू द्या, व्यवसाय असू द्या, शेती असू द्या, जोपर्यंत माणूस जिवंत आहे तोपर्यंत चॅलेंज तर राहणार त्या माणसाच्या पाठीमागं. एवढंच की प्रत्येक गोष्टीमध्ये माणसाने पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे. पॉझिटिव्हिटीमुळे कसं नेहमी संकट तर चांगल्या म्हणजे पॉझिटिव्ह विचारांमुळेच कमी होतात, की ज्याच्यामुळे माणूस त्याच्यामध्ये सर्वाईव्ह करू शकतो. आर्थिक परिस्थिती या गोष्टी तर समाजातल्या प्रत्येक माणसाच्या पाठीमागे आहेत, ती कोणाला चुकलेली गोष्ट नाही. ज्या ज्याची आर्थिक परिस्थिती चांगली त्याची मनस्थिती चांगली राहत नाही, या पण गोष्टी आहेत. परिपूर्ण असं कोणतीच गोष्ट नाही आहे, प्रत्येकामध्ये काही ना काही कमी आहे, ती कमी माणसाने इग्नोर केली पाहिजे. ज्या गोष्टी आहेत त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. सो बघू आता परत यायला कधी होतं, एक पुढच्या आठवड्यात नाही दहा दहा पंधरा दिवसांनी परत एक राऊंड होईलच. आता हा शेवटचा महिना, मे महिना शेवट. मे महिन्यानंतर बरेच आपले बकरीवाले बांधव गेले, त्यांची वाटचाल सुरू झाली. काही जण आता मे महिन्याच्या एंडिंगला गावाकडे निघतील, चार महिने गावाकड, दसरा दिवाळीला परत इकडं असतात. एक प्रकारची सायकलच आहे. तर बाय बाय, आलोय मेन रोडला आता. असेच नवीन ब्लॉगसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्यातूनच मोटिवेशन भेटतं आपल्याला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. नमस्कार, बाय बाय.